पुढे लक्ष द्या. वर्ग काढणे. सोप्या पद्धतीने वर्ग कसा काढायचा हे मी तुला याच्यातून शिकवणार आहे. एककस्थानी 0 असताना वर्ग काढणे. आलं लक्षात?
हो.
आता एककस्थानी 0 म्हणजे कोणत्या संख्या?
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
आता एककस्थानी काय आहे?
0.
0 आहे. तर मग 2 0 लिहून टाकायचे. एकचा वर्ग 1.
1.
2 0 लिहून टाकायचे. 2चा वर्ग बेदुनी 2 0 लिहून टाकायचे.
4.
3चा वर्ग 3 त्रिक 9.
9.
2 0 लिहून टाकायचे. 4चा वर्ग 4 चोक 2 0 लिहून टाकायचे.
16.
5चा वर्ग 5 5 25.
25.
2 0 लिहून टाकायचे. 6चा वर्ग 6 6 36.
36.
2 0 लिहून टाकायचे. 7 7
49.
2 0 लिहून टाकायचे. 8चा वर्ग 8 8 2 0 लिहून टाकायचे.
64.
9चा वर्ग 9 9 2 0 लिहून टाकायचे.
81.
10चा वर्ग किती?
100.
10 10 100.
100.
सोपं आहे की नाही पद्धत?
हो.
हां, आता यानंतरची दुसरी पद्धत पहा. एककस्थानी आता 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढतात ते आपण पाहायचंय.
हो.
एककस्थानी 5 असणाऱ्या संख्या कोणत्या बेटा? सांग बरं.
15, 25,
15, 25, 35, 55,
35, 45, 65, 65,
65 नाही 65, 75, 85, 95.
75, 85, 95.
आता यांचा काय काढायचं आहे?
वर्ग.
वर्ग. खेळ कसा सोप्या पद्धतीने खेळतो आपण? खेळामध्ये आनंद मिळतो की नाही?
हो.
काय मिळतं खेळातून?
आनंद.
मग खेळातून आनंद मिळतो ना, तसंच ह्याच्यातून सुद्धा आनंद घेत जर शिकलो तर आपल्याला ना हे सोपं जातं. आणि हे जर आपण शिकलो ना तर ह्याच्यातूनही आनंद मिळतो. नाहीतर आपल्या आयुष्याचाच काय होतो? खेळ होतो. कारण वेळ निघून गेली तर हे परत येत नाही. म्हणून वेळेतच सगळ्या गोष्टी आपण शिकलो पाहिजे. त्यामुळे बाळा लक्ष दे इकडं. हां,
हो.
एककस्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा आपण काय करतोय आता? वर्ग करतोय. एककस्थानी किती आहे?
5.
5. 5चा वर्ग आता बघ इथे काय करायचं, एकच्या पुढची संख्या किती आहे?
25. 2.
1 नी 2 ला गुणलं तर किती येणार?
2.
5चा वर्ग 2च्या पुढची संख्या बेत्रिक 5चा वर्ग 3च्या पुढची संख्या 3 चोक
25. 3. 6. 25. 4. 12.
पाचचा वर्ग चारच्या पुढची संख्या चार पंचे 20.
25. 5. 20.
पाचचा वर्ग
25.
पाचच्या पुढची संख्या पाच सक
6. 30.
पाचचा वर्ग सहाच्या पुढची संख्या सहावी सत पाचचा वर्ग सातच्या पुढची संख्या साती आठी
25. 7. 42. 25. 8. 56.
पाचचा वर्ग
25.
आठच्या पुढची संख्या आठ नवे
9. 63 72.
आठ नवे 72.
72.
पाचचा वर्ग 25 आणि नऊच्या पुढची संख्या नऊ दहा 90.
25. 10. 90.
अशा प्रकारे एककस्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढला. एककस्थानी शून्य असणाऱ्या संख्या आणि एककस्थानी ह्या 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग आपण समजून घेतला. लक्षात आलं?
हो.
आता हे काय करायचं, याचा सराव करायचा बाळा. आणि यानंतरची संख्या काय आहे की एककस्थानी 5 किंवा एककस्थानी शून्य नसताना म्हणजे ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा आपल्याला वर्ग काढायचा आहे आणि ते मी तुला पुढच्या वेळेस शिकवते. हं?
हो.
एवढं सगळं लिहून घे मग.
हो.
चालतंय.